नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. हा पूल कधीही कोसळेल असा इशारा नागरिक ulhasnagar महापालिकेला वर्षानुवर्ष देत होते आणि शनिवारी रात्री मुसळधार पावसात तोच इशारा भयंकर सत्यात उतरला. ulhasnagar कॅम्प नंबर पाच येथील गणेशनगर परिसरातील नाल्यावर असलेला पूल हा पूर्णतः कोसळला. या दुर्घटनेची थरारक दृश्ये सी सी टी व्हीत कैद झाली असून या पुलावरून जाणाऱ्या एका महिलेचा आणि लहान मुलाचा जीव थोडक्यात वाचला. गणेशनगर परिसरातील पूल कोसळल्यानंतर पाचशेपेक्षा अधिक घरांचा येण्या जाण्याचा एकमेव मार्ग बंद झाला आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं आणि संतापाचं वातावरण आहे. शाळकरी मुले, वृद्ध नागरिक, आजारी रुग्ण सगळेच अडकले असून कोणतीही वैकल्पिक व्यवस्था अद्याप महानगरपालिकेकडून उपलब्ध करून देण्यात आलेली नाही. या पुलाची अवस्था गेल्या अनेक वर्षांपासून धोकादायक होती. स्थानिकांनी अनेक वेळा ulhasnagar महापालिकेकडे नवीन पूल उभारण्याची मागणी केली होती. आंदोलने, निवेदने, अर्ज करूनही प्रशासनाने या मागण्यांकडे दुर्लक्ष केले. परिणामी शनिवारी रात्री ही दुर्घटना घडल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. पूल कोसळल्यानंतर संतप्त नागरिकांनी प्रतिकात्मक आंदोलन करत कोसळलेल्या पुलावरच बसून रडण्याचा पवित्रा घेतला. हा अपघात नसून निष्क्रिय प्रशासनाने आमच्यावर लादलेली शिक्षा आहे, अशा शब्दात रहिवाशांनी आपला रोष व्यक्त केला. महापालिकेच्या बाजूने अद्याप कोणतीही ठोस कारवाई किंवा निवेदन समोर आलेलं नाही. मात्र ही घटना फक्त एक पूल कोसळण्यापुरती मर्यादित नसून ती शहरी नियोजन, नागरी सुविधा आणि लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर अनेक प्रश्न निर्माण करणारी आहे.
ह्या पुलाला दोन वर्ष झालेत आम्ही लढतोय की हा पूल बनवा म्हणून नव्याने. नगरपालिकेला जाग येत नाही, इतकी भयान दुरावस्था. यासाठी आम्ही श्राद्ध घाला आंदोलन पण केलं होतं आणि आपण ती बातमी पण दिली होती आणि पेपरला पण बातमी आलेली आहे. तसाच एक वरच्या साईडला पण असा नाला पुरा असा पडलेला आहे. पुरा हा एक मोठा नाला आहे. एक नंबर हिललाईन पोलीस स्टेशन पण ह्या नाल्याला पाणी येत आहे. ह्या नालाच्या पुऱ्या दुतर्फा पाणी भरत असे पावसामध्ये. आणि ह्या अशा अवस्थेमध्ये शनिवारी संध्याकाळी या पुलाची अशी दुर्घटना घडली. एक महिला आणि एक लहान बाळ वाचलं ह्या पुलातून खाली जाता जाता. ह्या नगरपालिकेचं मढं याच्यात गाडलं पाहिजे. गोरगरीब लोकांना कोणी बघत नाही आणि पांचट बावट भिकारचोट नगरसेवक कधी ह्या ठिकाणी ढुकून बघितलं नाही. स्वतःला नगरसेवक म्हणणारा माणूस, या विचारा तुम्ही या लोकांना, सगळ्या जनसमुदायाला, कधी त्यांनी इकडे ढुकून बघितलेला नाही.
येतच नाही बघायला.
नमस्कार, मेरी विनती है, ये नाली कितना साल हो गया कोई सेवादारी नहीं आता. जो भी आता है हाँ बोलता है, उसके बाद पलट जाता है. फंड नहीं मिला, ये नहीं हुआ, नहीं हुआ. यहाँ बच्चे लोग खेलते, अभी उस दिन भी बारिश हो गया, हाँ गिरते गिरते बच गया है. अभी उस दिन झाड़ भी काट काट के गया, वो भी आधे में छोड़ के गया नाली का. अब हम कहाँ जाएंगे बताओ? दो साल हो गया ऐसा टूटे लाए, बोल बोल के हम परेशान हो गए. नगर सेवक को बोलने जाता तो आता ही नहीं है. उधर मेरा दीवार भी टूट गया था, वहाँ भी मैंने बोला था. कहाँ कहाँ जाके बोलूँगी? मेहरबानी करके आज बना के दीजिए.
आता ते शनिवारी हे झालेले, आमची लहान लहान मुलं त्या प- या आंघोळ्या करत होते पावसामध्ये. तिथे मुलांनी बघितलं, बाई त्या नाला पडलाय. आता येणारे जाणारे परत दोन म- एक महिला आणि एक मुलगा गेलेला आहे. ते बरं झालं त्याच्यातनं वाचले ते.
वाचला.
दोन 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 वर्षांनी येतच नाही ना ते, कुणी येतच नाही ना, बघत पण नाही ना ते.
नगरसेवक येतच नाही, बघतच नाही कुणी, इकडे येऊन बघतच नाही.